शेतकरी मित्रांनो, मी Arkan Rafiq Fakirawale आपले एकदा मनापासून स्वागत करीत आहे आपलं यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुमच्या पीक विमा अर्ज मंजूर झाला आहे का नाही 2 मिनिटात जाणून घ्या. मित्रांनो, मी संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत, तर यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा महत्त्वाचा व्हिडिओ. मित्रांनो, अनेक शेतकऱ्यांनी खरीप आणि रब्बी हंगामातील पीक विमा योजनेत सहभाग नोंदवला आहे. त्यानुसार अनेक शेतकऱ्यांनी पीक विमा काढलेला आहे. यानंतर अनेक शेतकऱ्यांना प्रश्न पडले आहेत की माझा पीक विमा मंजूर झाला आहे की नाही, पीक विम्याची पॉलिसी मंजूर झाली आहे का नाही. मित्रांनो, पीक विम्याच्या क्लेमच कॅल्क्युलेशन झाले आहे का, सर्व प्रश्नाची उत्तर आपल्याला घरबसल्या मिळवता येणार आहेत. ती कशी जाणून घेऊया या सविस्तर व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तर पीक विमा संदर्भात वरील प्रश्नासह इतर माहिती जाणून घेण्यासाठी कुठेही जायची गरज नाही. मित्रांनो, अगदी 2 मिनिटात आपल्या मोबाईलवरही माहिती मिळवता येणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये PMFBY या योजनेच्या चॅटबॉट क्रमांक 7065514447 म्हणजेच मोबाईल नंबर सेव्ह करायचा आहे. मित्रांनो, हा नंबर सेव्ह केल्यानंतर व्हॉट्सअपमध्ये येऊन PMFBY यावर यायचा आहे. मित्रांनो, जसे की आपण इतर वेळी व्हॉट्सअप उघडल्यानंतर एखाद्या व्यक्तीला मेसेज करायचा असल्यास मेसेज बॉक्स उघडत असतो, त्याचप्रमाणे हा सेव्ह केलेला नंबर व्हॉट्सअपमध्ये उघडायचा आहे. त्यानंतर या नंबरवर हाय करून मेसेज पाठवायचा आहे. हाय करून मेसेज पाठवल्यानंतर आपल्याला मेनूचा रिप्लाय येईल. यात policy status, insurance policy, crop loss intimation, claim status, ticket status, premium calculator असे पर्याय दिसतील. या पर्यायातील पॉलिसी स्टेटस या पर्यायावर क्लिक करा. मित्रांनो, या पर्यायातील पॉलिसी स्टेटस या पर्यायावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर रब्बी 2024 आणि खरीप 2024 असे पर्याय दिसू लागतील. मित्रांनो, आपल्याला जर खरीप हंगामातील पीक विमा पॉलिसी पाहायची असेल तर खरीप 2024 निवडल्यानंतर आपण भरलेल्या पॉलिसीची नंबर, अर्जाचा नंबर, त्या पॉलिसीच्या गावाचं नाव, आपल्याला भरलेल्या पिकाचं नाव, सर्वे नंबर, भरलेली रक्कम, पीक विमा कंपनीचे नाव, भरलेला हप्ता, शासनाचा हप्ता, पॉलिसी स्टेटस ही सर्व दिसू लागेल. मित्रांनो, आता यावेळी आपणास इतर माहिती पाहायची असल्यास चालू ठेवण्यासाठी विचारले जाईल, त्यासाठी यस या पर्यायावर क्लिक करा. मित्रांनो, जर आपल्याला यानंतर क्लेम स्टेटस पाहिले असेल तर या पर्यायावर क्लिक करा. त्या रब्बी 2024 आणि खरीप 2024 यातील योग्य पर्याय निवडायचा आहे. मित्रांनो, यानंतर आपल्यासमोर अर्जाची स्थिती दाखवली जाईल. यात अर्जाचा क्रमांक असेल, क्लेम स्टेटस असेल, ही सर्व माहिती दिसून येईल. मित्रांनो, अशा पद्धतीने आपण इतरही पीक विमा संदर्भातील बाबी संबंधित पर्यायावर क्लिक करून माहिती मिळवू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढाच. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. वस्सलाम.